जगभरात सापांच्या अनेक प्रजाती आहेत. त्यापैकी काही विषारी असतात तर काही बिनविषारी असतात. तसेच हे साप दिसायला वेगवेगळे असतात. काही चटकदार तर काही काळ्या राखाडी रंगाचे असतात. प्रजातीप्रमाणे त्यांचा आकार, रंग, रूप वेगवेगळे असतं. सोशल मीडियावर सापांसंबंधित वेगवेगळे फोटो, व्हिडिओ viral होत असतात. पण सध्या एक अशा सापाचा व्हिडिओ समोर आलाय जो पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हा असा साप आहे ज्याला यापूर्वी तुम्ही कोणीही पाहिलं नसेल. त्याच्या डोक्यावर मोर किंवा कोंबडीसारखा तुरा आहे, परंतु तो पिसारासारखा दिसतो. हा व्हिडिओ एक्सच्या at the rate the best फायगन हँडलवर share करण्यात आला. हा डाग असलेला आणि अतिशय पातळ दिसणारा साप संपूर्ण व्हिडिओमध्ये इकडे तिकडे धावताना दिसतोय. सापाच्या या व्हिडिओने युजर्सना आश्चर्याचा धक्का दिलाय. अवघ्या नऊ सेकंदाच्या या व्हिडिओला अकरा लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले. क्वचितच असा कोणी असेल जो सापांना घाबरत नाही, परंतु हा अनोखा साप पाहायला तुम्हाला नक्की आवडेल. अनेक युजर्सनी या व्हिडिओवर सापाचं नाव विचारलंय.